सांगली आणि अहमदनगरसह राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. दरम्यान अवकाळी पावसामुळे सांगली, नगरसह अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. भाजीपाला, आंबा आणि इतर फळांचं मोठं नुकसान झालंय. नागपूर शहराला पावसानं झोडपून काढल्यानंतर आज राज्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. सांगलीतील वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात गारपिटीसह पावसाने हजेरी लावली आहे. विजेच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह वीस मिनिटे सांगलीत अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. शिवाय गारांचाही पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे परिसरातील आंबा, भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. याशिवाय मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असल्याचंही हवामान विभागानं म्हटलंय. संभाजीनगर आणि सांगलीनंतर अहमदनगर शहर परिसरातही अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. भर उन्हाळ्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्याने नागरिकांची उकाड्यापासून सुटका झाली आहे. अहमदनगर शहरासह परिसरात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. मात्र अवकाळी पावसामुळे फळबागांसह इतर पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.